जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी गावभाग परिसरातील किशोर पाटील व रमेश पाटील यांनी 2025 या चालू वर्षात समाज प्रबोधनपर 12 बलुतेदारी परंपरेवर आधारित देखावा उभारला. या देखाव्याचं उद्घाटन इचलकरंजीचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, पैलवान अमृतमामा भोसले उपस्थित होते. सदर देखावा रमेश पाटील यांनी अत्यंत अभ्यासपूर्वक तयार करून समाज प्रबोधन करण्याचं काम केलं. यावर्षी त्यांनी 12 बलुतेदारी परंपरेवर आधारित देखावा सादर केला. रमेश पाटील, किशोर पाटील, अरुण पाटील हे गेली 8 ते 10 वर्ष सातत्याने सामाजिक प्रबोधनपर देखावे उभारतात. यंदा त्यांनी गावातील सर्व जाती, पोटजाती व त्यांची पारंपरिक कामं एकत्र करून गाव कसं सक्षम होतं याचं प्रभावी चित्रण केलं. यामध्ये कोळी गावाला पाणी पुरवतो, गुरव ग्रामदेवतेची पूजा करतो, तेली किराणा व्यापारी असतो, सुतार लाकडी वस्तू तयार करतो, मातंग दोरा तोरण बनवतो, कुंभार मातीची भांडी घडवितो, माळी बाग सांभाळतो, सफाई कामगार गावाची स्वच्छता करतो, नाभिक केस कापतो, परीट कपडे धुवून स्वच्छ ठेवतो, चांभार चामड्याच्या वस्तू तयार करतो, तर लोहार लोखंडी साधनं घडवितो. या सर्व 12 बलुतेदारांच्या कार्याशिवाय गावाचं सामाजिक जीवन अपूर्ण ठरतं, हा संदेश या देखाव्यातून दिला गेला. उपक्रमातून समाजात एकजूट, परंपरावलंबन आणि श्रमाची प्रतिष्ठा यांचा संदेश देण्यात आला असल्याचं रमेश पाटील, किशोर पाटील यांनी सांगितलं. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते गणपती आरती करण्यात आली. वैरशिव गणेश मंडळाचे सर्व सदस्य, महिला मंडळ उपस्थित होतं. किशोर पाटील यांचे संपूर्ण कुटुंबीय व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.